तर मित्रांनो, आभाळ बघून तर वाटतं की आज पाऊस तर नक्कीच येणार. तर बघूया पाऊस येतो का नाही. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, खूप मजा येणार आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज म्हणजे आज गोरोबा काकाची जयंती, त्यांची मिरवणूक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज आपल्या गावामध्ये जयंती आहे, त्याच्यासुद्धा आपण थोडेसे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमच्या पप्पाला म्हैस सापड नाही, पकडताय नाही आणि तिथं वाटा बघत बसली म्हैस. पाहू शकता आपण, बघू मला सापडते का ते. सापडत नाही म्हणा, सापडत नाही म्हणा, म्हैस सापडत नाही मला. सकाळी म्हटलं होतं की पाऊस येणार, गरमी पण खूप होती, त्यामुळं अंदाजच आला होता की पाऊस येणार आणि पावसाचा असा आनंद घेतला. पावसाचा आनंद घेणारी ही किलबिल बालवाडी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.